संतोष देशमुख हत्या प्रकरणानंतर बीड जिल्ह्यातील विस्कळीत झालेली कायदा व सुव्यवस्था चर्चेचा विषय बनली. जिल्ह्यातील पोलीस प्रशासनावरती देखील गंभीर आरोप करण्यात आले. त्यामुळे नवीन पोलीस अधीक्षक म्हणून नवनीत कावत यांची निवड करण्यात आली. याच दरम्यान बीड जिल्ह्याची प्रतिमा सुधारण्याचं मोठं आव्हान त्यांच्यासमोर उभं असून त्यांच्या मार्गदर्शनाखाली जिल्ह्यातील कायदा व सुव्यवस्था आणि गुन्हेगारीच्या घटनांवर पायबंद घालण्याच्या दृष्टीने अनेक कडक निर्णय घेतले जात आहेत. संतोष देशमुख हत्या व खंडणी प्रकरणात वाल्मिक कराडच्या टोळीवर मकोका लावल्यानंतर बीड शहरातील आठवले गँगवर देखील तशीच कारवाई करण्यात आली आणि आता मकोकाची तिसरी मोठी कारवाई ही आष्टीतील भोसले गँगवर करण्यात आली असून आश्चर्याची गोष्ट म्हणजे त्या 3 महिलांचा देखील समावेश आहे. या भोसले गँगची नेमकी क्राईम हिस्ट्री काय, त्यांच्यावर ही कारवाई कशी करण्यात आली आणि आता पुढचा नंबर कोणत्या टोळीचा आहे त्याचीच माहिती सांगणारा हा व्हिडिओ. नमस्कार, मी प्रथमेश धोटे आणि आपण पाहतात Maharashtra Bhumi. राज्यातील वाढत्या संघटित गुन्हेगारीवर वचक ठेवण्यासाठी फेब्रुवारी 1999 मध्ये तत्कालीन गृहमंत्री गोपीनाथ मुंडे यांच्या प्रयत्नाने मकोका कायदा अस्तित्वात आला. आता त्याच गोपीनाथ मुंडेंच्या बीडमधील गुन्हेगारीची तुलना बिहारसोबत होऊ लागली आहे आणि त्यामुळेच महाराष्ट्र संघटित गुन्हेगारी नियंत्रण कायद्यानुसार आणि बीड जिल्ह्यात आता कारवाया सुरू असल्याचं बघायला मिळतंय. मकोका अंतर्गत गुन्हे सिद्ध झाल्यास आरोपींना किमान 5 वर्षापासून तर जन्मठेपेची शिक्षा होऊ शकते. तसेच मालमत्ता जप्त करण्याचीही तरतूद यात आहे. यात आरोपींना सहजासहजी जामीन मिळत नाही. केज तालुक्यातील मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांचं अपहरण करून निर्घृण हत्या केलेल्या आरोपींची क्राईम हिस्ट्री समोर आल्यानंतर जानेवारी महिन्यात वाल्मिक कराडसह त्यांच्या गँगवर मकोका अंतर्गत कारवाई झाली. त्यानंतर लगेच बीड शहरातील कुख्यात आठवले गँगवर देखील मकोका लागला. 13 डिसेंबर 2024 ला पेठबीड पोलीस ठाण्याच्या हद्दीत गोळीबाराची घटना घडली होती. त्यातील आरोपी अक्षय आठवले, सनी आठवले, आशिष आठवले हे तिघ भाऊ आणि मनीष क्षीरसागर, ओमकार सवई यांच्यावर आतापर्यंत 19 गंभीर स्वरूपाचे गुन्हे केल्याची नोंद आहे. त्यामुळे त्यांच्यावर मकोका कारवाई झाली. त्यानंतर आष्टीतील आणखीन एक 6 जणांची गुन्हेगारी टोळीवर मकोका लावण्यात आला. या टोळीने बीडसह अहिल्यानगर, सोलापूर जिल्ह्यात विविध गुन्हे केले आहेत. दीपक भोसले, सोमीनाथ काळे, मुत्सर पठाण, सोनी भोसले, शशिकला भोसले आणि संध्या भोसले अशी मकोका लावलेल्या टोळीतील गुन्हेगारांची नावे आहेत. हे सर्व आरोपी 35 ते 40 वर्ष वयोगटातील आहेत. 16 जानेवारी 2025 ला या आरोपींनी आजीनाथ भोसले आणि भरत भोसले या दोन सख्ख्या भावांचा खून केला होता. दोघे भाऊ आष्टी तालुक्यातील हातवळण या गावचे आहेत. याच गावापासून 5 किलोमीटर अंतरावर वाहिरी गावाच्या परिसरात रात्रीच्या वेळी या दोघांची निर्घृण हत्या झाली, तर तिसरा भाऊ गंभीर जखमी झाला होता. ते पारधी समाजातील असून सशस्त्र हल्ला करणारे आरोपी हे त्यांचेच नातेवाईक असल्याचं सांगण्यात येत आहे. दोन्ही भावांच्या नातेवाईकांसोबत जुना वाद होता. हा वाद चोरीतून मिळालेल्या साहित्यातील वाटणीवरून झाल्याचं बोलल्या जात आहे.
दोन्ही गटावर जबरी चोरी, दरोडा यांसारखे गुन्हे दाखल आहेत. या प्रकरणी आजीनाथ यांच्या पत्नी चिंबा यांच्या फिर्यादीनुसार आष्टी तालुक्यातील अंभोरा या पोलीस ठाण्यात 9 जणांविरुद्ध गुन्हा दाखल असून 3 जण अजूनही फरार आहेत. अटक केलेल्या आरोपींची चौकशी केल्यानंतर आणि त्यांचा क्राईम रेकॉर्ड पाहिल्यानंतर या भोसले गँगवर खून, खुनाचा प्रयत्न, दरोडा, जबरी चोरी, अवैध शस्त्र बाळगणे, पुरावा नष्ट करणे, रस्ता अडवणे असे गंभीर स्वरूपाचे 13 गुन्हे नोंद आहेत. त्यामुळे या टोळीवर मकोका अंतर्गत प्रस्ताव दाखल करण्याच्या सूचना पोलीस अधीक्षक नवनीत कावत यांनी दिल्या होत्या. त्यानुसार तपास अधिकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक मंगेश साळवे यांनी प्रस्ताव पाठवला होता. पाठवलेला प्रस्ताव पोलीस अधीक्षक कावत यांनी विशेष पोलीस महानिरीक्षक वीरेंद्र मिश्रा यांना पाठवला आणि बुधवारी 19 मार्चला मकोकाचा प्रस्ताव मंजूर झाला. आता पहिल्या खुनाच्या गुन्ह्यात मकोकाचे कलम वाढवण्यात आले आहे. दरम्यान आता देखील मारहाणीचे आणि गुंडगिरीचे जुने व्हिडिओ बीड जिल्ह्यातून मोठ्या प्रमाणात व्हायरल होत आहेत. ही दबलेली प्रकरणे आता बाहेर येऊ लागल्याने एखाद्या प्रकरणात फिर्यादी समोर येत नसेल तर स्वतः पोलीस प्रशासन सुमोटो तक्रार दाखल करून आरोपींवर कारवाई करत आहेत. शिरूर तालुक्यातील सुरेश धस यांच्या कार्यकर्ता खोक्याभाई उर्फ satish bhosale आणि बीड तालुक्यातील धनंजय देशमुख यांच्या साळू दादासाहेब खिंडकर यांच्या टोळ्या देखील आता बीड जिल्हा पोलीस प्रशासनाच्या रडारवर असल्याचं बोलल्या जात आहे. सध्या दोघेही पोलिसांच्या ताब्यात आहेत. त्यांच्यावर ठिकठिकाणी गंभीर गुन्ह्यांची नोंद आहे. सध्या बीड जिल्ह्यातील एक टोळी पोलिसांच्या निशाण्यावर आहे. त्यांची सर्व कुंडली CCTNS अर्थात crime and criminal tracking network and system या विभागातून काढण्यात आली. त्यानुसार प्रस्ताव तयार करून लवकरच त्यांच्यावर कारवाई होणार असल्याची माहिती मिळते. त्यामुळे ती नेमकी कोणती टोळी असणार आहे ते पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे. बीड जिल्ह्यातील कायदा आणि सुव्यवस्था अबाधित ठेवण्यासह गुंडगिरीचे समूळ उच्चाटन करण्यासाठी गुंडांच्या टोळ्या आणि गुंडांविरुद्ध MPDA मकोकासह प्रचलित कायद्यानुसार कारवाया केल्या जातील. गुन्हेगारी मुळीत काढण्यासाठी पोलीस दल समक्षपणे काम करत असल्याची प्रतिक्रिया बीड जिल्हा पोलीस अधीक्षक नवनीत कावत यांनी दिली आहे. त्यामुळे नवनीत कावत हे सध्या गुन्हेगारांसाठी कर्दनकाळ ठरत असल्याचे बोलल्या जात आहे. त्यांच्याकडून करण्यात आलेल्या कारवाईंचं सामान्य नागरिक स्वागत करतायत. आता तुमची यावर काय प्रतिक्रिया आहे? तुम्हाला यावर काय वाटतं? आम्हाला कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. धन्यवाद.